आज जागतिक महिला दिवसच्या निमित्त साधून आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिला तक्रार निवारण दिवसचे आयोजन केलेलं आहे आणि या व्यतिरिक्त जे महिला पोलीस कर्मचारी जे चांगलं काम करतात आणि ज्यांची परफॉर्मन्स चांगली आहे त्यांच्या आणि जे समाजामध्ये पोलिसांची मदत करतात आणि ज्यांच्या सहभागातून पोलिसांनी बरेचसे गुन्हे उघडकीस आणलेले आहे किंवा अवेअरनेस प्रोग्राम्स केलेले आहे किंवा महिलांबद्दल जे होणारे गुन्ह्यावर आळा घालण्यासाठी ज्या महिलांची आम्हाला मदत भेटली त्या महिलांचा पण सन्मान केलेला आहे. तसेच जे महिला तक्रारदार पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणात बोलवण्यात आलेले होते आणि त्यांची जे काही तक्रार होती आणि त्यांनी केलेले ॲप्लिकेशन, कंप्लेंट किंवा एफ आय आर त्याच्याबद्दल काय प्रोग्रेस आहे ते त्यांना सांगण्यात आला आणि त्यांचं समाधान तिथे केला गेला. हे कार्यक्रम प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये झोनमध्ये आयोजित केला होता आणि आम्ही आता इथे प्रत्यक्ष Vakola Police स्टेशनला येऊन ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि मोठ्या प्रमाणात महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन त्यांचे पण समस्याचे निराकरण झालं आणि त्यांचे काय मत आहे ते त्यांनी तिथे मांडले आणि अजून पुढे कसा याच्यामध्ये त्यांचे सहभागाने गुन्ह्यांना आळा घालता येईल याच्याबाबत चांगला एक डिस्कशन इथे झालं.